नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मँगोचा सीझन चालू आहे तर मँगो फ्रुटी विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, कोणीही सहज बनवू शकतो आणि फ्रेश अशी घरच्या घरी मँगो फ्रुटी प्यायला तर मस्तच लागते, त्याचबरोबर लहान मुलांनाही खूप आवडते. चला तर मग कशी बनवायची ते आपण पाहूयात. त्यासाठी मी या ठिकाणी एक हापूस आंबा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक कैरी घेतलेली आहे. आता आपल्याला ही कैरी जी आहे ती त्याची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे, म्हणजे आपण यासाठी सालीचा वापर करणार नाही. त्यासाठी सुरुवातीला आपण देठाचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पिलरच्या सहाय्याने ही जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. सर्व कैरीची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला या कैरीचे अगदी छोटे छोटे असे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ते बारीक करायला सोपं जातं. आता ही कैरी जी आहे ती अगदी बारीक अशी आपण ही कट करून घेणार आहोत. सर्व कैरी जी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि कोय जी आहे ती वेगळी करून घ्यायची आहे. यासाठी तुम्ही थोडीशी कमी आंबट असणारी कैरी वापरायची आहे, म्हणजे साखर जी आहे ती आपल्याला जास्त वापरावी लागत नाही, तर मग त्यानुसार आपल्याला साखरेचं प्रमाण वाढवावं लागतं. आता यासाठी एक आंबा घेतलेला आहे, कैरी पूर्णतः कापून झालेली आहे. त्यानंतर या आंब्याचा सुद्धा आपल्याला पूर्ण गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आंबा अशा पद्धतीने कट करायचा, म्हणजे कट केल्याच्या नंतर आपल्याला आतमध्ये आंबा खराब आहे का चांगला आहे ते सुद्धा समजतं. आणि त्यानंतर आपण याचा जो पल्प आहे तो चमच्याच्या सहाय्याने आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी सहज आपला जो पल्प आहे तो वेगळा होतो. अशा पद्धतीने उभे कट करून घेते, त्यानंतर आडवे आणि त्यानंतर आपण चमचा घेऊन ह्याचे जे पल्प आहे तो अतिशय मस्त असा आपला पटकन वेगळा होतो. अतिशय ही सोपी पद्धत आहे. आणि अशाच पद्धतीने पूर्ण आंब्याचा जो पल्प आहे तुम्ही या वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर साधारणतः एक वाटीभर एवढा हा पल्प आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कैरी घालायची आहे. त्याचबरोबर जो आपण मँगो घेतलेला आहे तो सुद्धा घालायचा आहे आणि आपल्याला हे मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्यामध्ये काही जाडसर असं राहणार नाही. तर थोडंसं पाणी मी टाकून हे बारीक केलेलं आहे, कारण कैरीचे तुकडे राहतात. आंबा तर पटकन बारीक होतो, परंतु कैरीचे थोडेसे तुकडे राहतात, त्याच्यामुळे अगदी थोडंसं मी याच्यामध्ये पाणी घालून अगदी बारीक असं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जर त्याच्यामध्ये थोडंसं जाडसर राहिला कैरीचा भाग तर हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये एकसुद्धा तुकडा जो आहे तो नको आहे. आता आपण हे एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे अगदी खूप वेळ नाही तर हे जे मिश्रण आपल्याला दिसतंय ते थोडंसं ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ट्रान्सपरंट दिसायला लागलं की गॅस बंद करायचा आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी साखर घातलेली आहे. जर हे मिश्रण किंवा आंबा जर कमी गोड असेल तर आपल्याला याच्यामध्ये साखरेचं प्रमाण हे थोडंसं जास्त वाढवायचं आहे. मँगो फ्रुटी ही थोडीशी आंबट गोड अशीच असते, त्याच्यामुळे जास्त अगदीच गोडसुद्धा आपल्याला हे करायचं नाही.
आता हे पाहू शकता, साधारणतः 5 मिनिटानंतर हे मिश्रण जे आहे ते आपण लो गॅसवरती छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि आपल्याला मस्त असं हे ट्रान्सपरंट दिसत आहे. आता आपल्याला जास्त हे सुद्धा शिजवायचं नाही, एवढंच शिजवायचं आहे. हे छान असं ट्रान्सपरंट आपल्याला दिसायला लागलेलं आहे. पहिल्यापेक्षा रंगसुद्धा याचा मस्त असा बदललेला आहे. आता आपण गॅस जो आहे तो बंद करूयात आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरतीच आपण हे थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे आता पूर्णतः थंडसुद्धा झालेलं आहे. अतिशय हे घट्टसर आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये पाहू शकता, बोट बुडवलं तर आपल्या बोटाला पोळत नाही, म्हणजे पूर्णतः मी हे थंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. मँगो फ्रुटी ही पातळच असते, दाटसर नसते आणि हे जे मिश्रण आहे ते आपलं अगदी पल्प आहे, दाटसर आहे, त्यामुळे आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला कितपत पातळ हवी आहे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. विकतची तर खूप जास्त पातळ असते, परंतु आपण घरी करतो त्याच्यामुळे एवढी पातळ नाही, तरी सुद्धा आपल्याला ती पातळसर अशीच करायची आहे. खूप जास्त रसाप्रमाणे घट्टसर अशी सुद्धा करायची नाही. तर या ठिकाणी मी याच्यामध्ये साधारणतः अर्धा लिटर एवढं पाणी घातलेलं आहे आणि छान मस्त आपली मँगो फ्रुटी तयार झालेली आहे घरच्या घरी. अगदी विकत आणण्याची आता अजिबात गरज नाही. झटपट ही मँगो फ्रुटी तयार होते. आता त्यासाठी आपण 2 ग्लास घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण सुरुवातीला आईस क्यूब टाकून घेऊया, म्हणजे थंडगार अशी आपली मँगो फ्रुटी जी आहे ती तयार होते. तर याच्यामध्ये आपण बनवलेली जी मँगो फ्रुटी आहे ती ओतून घेऊया. तर पाहू शकता, बनवायची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे, अजिबात अवघड नाही आणि त्याचबरोबर साहित्यसुद्धा अगदी कमीत कमी लागतं. फक्त 3 साहित्यामध्ये आपली ही मँगो फ्रुटी तयार होते. तर आता बाजारातून विकत आणण्याची अजिबात गरज नाही. जर आपण हा पल्प करून ठेवला तर आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हवे तेव्हा याच्यामध्ये थंड पाणी मिसळून मँगो फ्रुटी आपण पिऊ शकतो आणि आपल्या घरातील लहान मुलांनासुद्धा खूप आवडते, त्यामुळे फ्रेश अशी त्यांनासुद्धा देऊ शकतो. तर आता विकतची आणण्याची अजिबात गरज नाही. तर तुम्हाला हा मँगो फ्रुटीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.